एप्रिल महिना अखेरीस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची SANGLI त सभा, तर फडणवीस, बावनकुळे यांच्या उपस्थितीत अठरा एप्रिल रोजी अर्ज दाखल करणार, खासदार संजय काका पाटील यांची माहिती. एप्रिल महिना अखेरीस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची SANGLI सभा होणार आहे. SANGLI आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी मोदींची संयुक्त सभा SANGLIत होणार आहे, अशी माहिती SANGLI लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि भाजपा उमेदवार संजय काका पाटील यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेच्या जागेबाबत माहिती मागवण्यात आली असून कोल्हापूर विमानतळ जागेवर ही सभा घेण्याबाबत आम्ही जागा सुचवली आहे. याबरोबरच भाजपा उमेदवार म्हणून अठरा एप्रिल रोजी आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असून यासाठी उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित राहणार असल्याचं खासदार संजय काका पाटील यांनी सांगितलं.
प्रत्येकानं केलेल्या कामाची पोचपावती जनता देत असती, आपण सगळ्यांनी त्या ह्याच्यामध्ये यावं. दुसरा विषय, तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट, अठरा तारखेला अर्ज भरतोय, त्यासाठी devendrafadnavis साहेब आणि बावनकुळे साहेब येतात. परवा दिवशी रात्री आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांचा फोन आला होता SANGLIसाठी आणि त्याला शेजारी असणारा हातकणंगले मतदारसंघ, अशी सभा SANGLIमध्ये प्रधानमंत्र्यांनी दिलेल्या मोदी साहेबांची सभा साधारण या महिना अखेरपर्यंत निश्चितपणानं ती तारीख त्यांनी सभेचं ठिकाण विचारलं होतं, ती सभा आपल्याला देऊ केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.